नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखांची झाडाझडती. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमधून शेतकऱ्यांच्या खात्यावरील रकमेचा अपहार केल्याच्या काही घटना दिसून येत आहेत. त्यासाठी त्या संबंधित काही कर्मचाऱ्यांवर निलंबनाची टांगती तलवार आहे. या प्रकारानंतर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाने 6 पथके तयार केली आहेत. ही पथके जिल्हा बँकेच्या विविध शाखांना भेटी देऊन त्या ठिकाणी तपासणी व चौकशी करणार आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतून शासनाच्या विविध योजनांचे अनुदान, पीक विमा, कर्जमाफी किंवा दुष्काळग्रस्त भागासाठी दिलेली मदत अशा प्रकारच्या विविध योजनांची रक्कम सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असते. परंतु काही शेतकरी वर्षानुवर्षे ही रक्कम काढत नाहीत. त्यामुळे त्या खात्यांवर बऱ्याच रुपयांची रक्कम तशीच पडून असते. त्यामुळे काही कर्मचाऱ्यांनी त्या खात्यांमधून शिल्लक रक्कम काढून अपहार केल्याचे पुढे आले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये एकच गोंधळ उडाला आहे. त्यानंतर समोर आलेल्या प्रकाराबद्दल जिल्हा बँकेच्या संचालक मंडळानेही तातडीची बैठक घेऊन अधिकाऱ्यांना त्याबाबत माहिती मागितली आहे. त्यामुळे अजून कोणत्या शाखेत गैरव्यवहार किंवा अपहार करण्यात आला आहे का याची चाचपणी सुरू केली आहे. यावर उपाय म्हणून एकूण 48 अधिकारी आणि कर्मचारी यांची 6 पथके तयार करून जिल्हा बँकेच्या विविध शाखांना भेटी देऊन तपासणी करणार आहेत आणि त्याचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. अहवालानंतरच पुढील कारवाई करण्यात येणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, सांगली.